पालखी सोहळ्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारकडून 21 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आली आहे. पालखी सोहळ्याचा निधी थेट जिल्हा परिषदांना मिळणार आहे. पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्हा परिषदांना मिळून एकूण 21 कोटी रुपयांचा पालखी निधी मिळणार आहे. पालखीसाठी येणाऱ्या भाविकांसाठी पाणी पुरवठा तसेच वीज, तात्पुरती स्वच्छतागृह अशा सुविधांसाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. तिन्ही जिल्हा परिषदांना योग्य नियोजन करण्याचं आदेश हे राज्य सरकारने दिलेले आहेत. पालखी सोहळ्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. एकूण 21 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे आणि सातारा, सोलापूर आणि पुणे अशा तिन्ही जिल्ह्यांना त्यांच्या जिल्हा परिषदेंना हा निधी सोपवण्यात येणार आहे. एकूणच वारी निमित्त वारकरी जे येत असतात त्यांच्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा निधी उपलब्ध करून दिला जातो आणि याही वर्षी 21 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. संपूर्ण वारीचं नियोजन करण्यासाठी म्हणून हा निधी देण्यात येतो. 21 कोटी रुपयांचा हा निधी मंजूर झालेला आहे. सातारा, सोलापूर आणि पुणे या तीन जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदांकडे हा निधी सुपूर्द करण्यात येणार आहे आणि एकंदरच वारीचं व्यवस्थित नियोजन करता यावं, वारकऱ्यांना पाणी पुरवठा, त्याचप्रमाणे तात्पुरती स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यासाठी हा निधी देण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पालखी सोहळ्यासाठी आता निधी मंजूर झालेला आहे, 21 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, अधिकची माहिती.
नक्कीच, खरं तर 21 कोटी रुपयांचा हा संपूर्ण निधी असणार आहे आणि हा पहिल्यांदाच थेट जो आहे तो जिल्हा परिषदेला निधी जो आहे तो देण्यात आलेला आहे.
जी जी
म्हणजे पुणे जिल्ह्यातून पालखी जाते, सातारा जिल्ह्यातून पालखी जाते आणि सोलापूर जिल्ह्यातून संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी जाते.
जी
या पालखीसाठी 21 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो राज्य सरकारने थेट आता जिल्हा परिषदेला देऊ केलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तो ग्रामपंचायतीकडे वर्ग केला जाईल, त्या ठिकाणच्या व्यवस्थेकडे, प्रशासनाकडे जो आहे तो दिला जाईल आणि त्यातून जो आहे ते वारकऱ्यांच्या सुखसोयीसाठी जी यंत्रणा राबवायची आहे त्यासाठी हा संपूर्ण निधी जो आहे तो वापरला जाणार आहे.
जी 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 साधारण कधीपर्यंत हा निधी पोहोचेल? कारण आता आषाढी वारी अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे, पालख्या निघण्यास सुरुवात होणार आहे. रुक्मिणी मातेची पालखी ही निघालेली आहे Pandharpur च्या दिशेने, अशा पालख्या आता हळूहळू निघतीलच. हा साधारणपणे निधी कधीपर्यंत येतो?
साधारणतः 2-3 दिवसांमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पार पडू शकते आणि त्यानंतर हा निधी थेट जिल्हा परिषदेच्या खात्यातून जो आहे तो स्थानिक प्रशासनाकडे वर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे ठिकठिकाणी जी आहे ती पालखीची तयारी सुरू झालेली आहे. स्थानिक प्रशासनाकडून तयारी करण्याला गेल्या काही दिवसांपासून जी आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे 2-3 दिवसामध्ये हा जर निधीचं वाटप झालं तर आणखीन भर स्थानिक प्रशासनाला ही सगळी यंत्रणा उभी करण्यामध्ये होताना पाहायला मिळेल.
जी अगदीच अगदीच. रोहन, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.